नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आता आज आपण या व्हिडिओमध्ये जे काही करणार आहोत ते सविस्तर तुम्हाला मी पुढं सांगेनच, पण आता ही साडी घेतलेली आहे पहा. साडीच्या एका साईडला फॉल लावलेला आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे पहा. आणि साडीची दुसरी साईड म्हणजे फॉलच्या वरची साईड, जो भाग आपण पेटीकोटमध्ये खोचतो तो भाग हा आहे आणि ही साडी आहे ती सुलट आहे, म्हणजे उलट नाही सुलट ठेवायची आहे पहा. आणि त्याच मॅचिंगचा म्हणजे साडीच्या परफेक्ट मॅचिंगचा आपल्याला फॉल घ्यायचा आहे, धागासुद्धा परफेक्ट मशीनला लावून घ्यायचा आहे. आणि तुम्ही म्हणाल की आता फॉल घेतलाय पण पिकोचं मशीन असेल, पण नाही, साध्या मशीनवरती आपल्याला हा फॉल आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. पण हा का घ्यायचा आहे, कशासाठी घ्यायचा आहे ते तुम्हाला पुढे सांगते. सुरुवातीला जी काही मी प्रोसेस करते ते आधी सांगते तुम्हाला, नंतर मी कशासाठी करणार आहे ते सांगते. आता पहा, मी सुरुवातीला थोडंसं फोल्ड आतल्या साईडला करून घेतलं आणि तुम्ही अगोदर शिलाईसुद्धा करून घेऊ शकता, नाहीतर अशा पद्धतीनं फोल्डसुद्धा करू शकता. आता फॉल आहे तुम्ही डबल फोल्ड केलेला आहे, तुम्ही मधून कट करून सिंगलसुद्धा लावू शकता. आता पहा, साडीची जी किनार आहे जिथून आपण पिको केलेला आहे तिथं अशा पद्धतीनं डबल फोल्ड फॉल केलेला आहे, सुलट साईडला ठेवायचा आहे आणि अर्धा इंच मार्जिन पकडत हा फॉल जो आहे तो सर्व साडीला म्हणजे किनाऱ्यावरती जोडत न्यायचा आहे जोपर्यंत फॉल आहे तोपर्यंत. आणि संपला की लावताना तसंच आतमध्ये अर्धा इंच फोल्ड करायचं आणि स्टिच करून घ्यायचं, जसं सुरुवातीला केलेलं आहे त्या पद्धतीनं. आता का असं केलं सांगते की साड्या खूप होत्या आणि असं झालं की काही कारणास्तव तब्येत वाढते किंवा ज्या दुकानातून आणताना साड्या एक एक उंचीला खूप कमी असतात आणि वेअर केल्यानंतर पूर्ण साडी जी आहे ती घोट्याच्या वरती जाते आणि अजिबात साडीचा लुक चांगला दिसत नाही. टाचेपर्यंत असेल साडी तर खूप छान साडी पाठीमागून सुंदर दिसते आणि बघणाऱ्याला पण छान वाटते आणि आपल्याला पण छान वाटतं कुठल्याही कार्यक्रमात गेल्यानंतर. पण जर साडी वरती आखडलेली असेल किंवा उचललेली असेल तर पाठीमागून अजिबात लुक चांगला दिसत नाही, साडी पूर्ण अशी खराब दिसते. म्हणून आपण काय करतो की उंचीला कमी आहेत साड्या किंवा मला पुरतच नाहीत म्हणून ह्या साड्या ज्या आहेत ते आपण ठेवून देतो आणि मग त्या अशाच ठेवतो किंवा गोदडीला वगैरे वापरतो. इतक्या छान छान साड्या असतात. माझ्याकडे काय झालं की एक असंच कस्टमर आलं होतं, खूप साऱ्या साड्या घेऊन आलं होतं, पण त्याच साडीमध्ये एक तीन हजारची साडी होती.
फॉलसाठी घेऊन आले होते आणि ती साडी मी फॉल वगैरे लावून दिला त्यांना आणि ज्या वेळेला वेअर केली त्यांनी ती साडी ती एकदम खूप घोट्याच्या वरती गेली. आणि मग ते असे बोलले की मला की इतकी छान साडी आणि फॉल परत द्यायला जावं तर फॉल वगैरे लावून घेतलेला होता आणि पिकोसुद्धा केलेला, परतसुद्धा घेणार नाहीत कारण का ब्लाऊजसुद्धा कटिंग केलं होतं त्याचं. आणि मग म्हटले की आता ह्याला काय करायचं, मग मी त्यावेळेला डोकं लावलं आणि अशा पद्धतीनं साडी त्यांना उंचीला करून दिली आणि ते अजूनपर्यंत म्हणजे वेअर करतात. आणि ज्यांना त्यांनीच हे सगळ्यांना सांगितलं की अशा पद्धतीनं उंचीनं साडी वाढवून भेटते इथं, तुम्ही नक्की जाऊन करून घेऊन येऊ शकता. आता पहा मी इथं शिलाई एक करून घेतली. परत काय करायचं, आतली शिलाई आणि साडीची शिलाई आहे ती वरच्या साईडला घ्यायची आणि त्याच्यावरती दापटीप घ्यायची. आता फॉलवरती ही दापटीप घ्यायची आहे पहा, जेणेकरून एक सारखी साडी आपली दिसेल. आणि हा भाग जो आहे जोडलेला पूर्ण पेटीकोटमध्ये जातो खोचताना, कुणाला कळणारसुद्धा नाही की ही साडी अशा पद्धतीनं उंचीनं वाढवलेली आहे. आणि तुम्ही छान टाचेपर्यंत लोळेपर्यंत साडी ही वेअर करू शकता आणि साडीचा लुक खूप छान दिसतो. तुम्हाला ही जर ट्रिक आवडलेली असेल तर तुम्ही नक्की शेअर करू शकता, लाईक करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता. आणि ही जी साडी आहे तर याला किती रुपये घेतात किंवा काय घेतात ते सांगते तुम्हाला. आता मी बऱ्याचशा साड्या अशा पद्धतीनं उंचीन वाढवून दिलेल्या आहेत. आता आमच्या इकडं रेट जो आहे पिको फॉलचा तो पन्नास रुपये आहे, तर मी चाळीस रुपये घेते. तर कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.